22 मे 2004 साली उत्कर्ष महिला मंडळ virar chorghe aali ह्याची स्थापना झाली आणि ह्या वर्षी म्हणजे 4 मे 2024 ह्या दिवशी यांनी ह्याचा 21वा वर्धापन दिन साजरा केला. खूप जय्यत तयारी केली होती त्यांनी. खूप मोठा मंडप घातला गेला होता आणि फुलांचं डेकोरेशन होतं. त्यांच्या एंट्रीला पण खूप सुंदर अशा रांगोळी काढली होती सुस्वागतमची. माहेरवाशिणींना त्यांचं आमंत्रण गेलं होतं आणि सासूरकरणी सगळ्या तयार होत्या त्यांचं स्वागत करण्यासाठी. सुंदर अशा रांगोळ्यांनी chorghe aali अगदी सजलेली होती. त्यांच्याकडे श्री सत्यनारायणची महापूजा पण होती आणि त्यानिमित्ताने त्यांनी ही सगळं आयोजन केलेलं होतं. त्यामध्ये सगळे कार्यक्रम वगैरे होते लहान मुलांचे वगैरे आणि त्यासाठी त्यांनी स्पेशली मला इथे इन्व्हाइट केलं होतं. आणि मला खूप अभिमान वाटतो की ह्या आहेत माझ्या स्कूल टीचर सौ प्रतिभा चोरघे आणि ह्यांनीच मला इथे इन्व्हाइट केलं होतं अँकर म्हणून. कार्यक्रमाची सुरुवात सर्व सासूरकरणी आणि सर्व ज्या सुना होत्या त्यांच्या हळदी कुंकानी झाली. खूप छान प्रकारे हा हळदी कुंकवाचा प्रोग्राम एकदम संपन्न झाला. सगळ्या लेडीज एकदम खुश होत्या. सगळ्यांना एक गुलाबाचं फूल देऊन हळदी कुंकू दिलं जात होतं आणि मस्त गप्पा आणि मस्त मजा चालली होती. कारण कधी कधी काय होतं ना की लग्नामध्ये पण आपण असे एकत्र येत नाहीत आणि आलो तरी अशा गप्पा मारायला होत नाही. कोण प्रत्येकजण आपापल्या वेळेमध्ये येतो आणि मग ते निघून जातं. पण ह्या अशा प्रसंगी म्हणजे ह्या प्रसंगाला मी तरी हे गोष्ट अनुभवली की सर्व लेडीजनी, भले ती सासूरकरीण हो असो किंवा माहेरवाशीण असो, दोघींनी खूप एन्जॉय केलेला आहे. सर्वजणी कशा नटून सजून आल्या होत्या लग्नामध्ये येतात तशा. आणि ॲक्च्युली मी पण खूप एन्जॉय केलं हे सर्व प्रोग्राम. मला पण माझ्या माहेरची खूप आठवण झाली आणि असं कमी जाणवलीच नाही, माहेर असल्यासारखंच वाटलं मला पण.
दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाखचित फळ तुझ गौरी कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा रुणझुणते नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय देव जय पांडुरंगा हो. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा.
देव आषाढी कार्तिकी भक्त जनहिती होता.
आरती झाल्यानंतर सर्वांनी तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. त्यानंतर सर्व लेडीज ज्या होत्या त्या अशा गप्पा मारत मस्त बसल्या होत्या. एकमेकींची थट्टा मस्करी चालू होती आणि नंतर सर्वांनी अगदी सगळ्यांनी सोबत असा जेवणाचा मस्त आनंद लुटला आणि मग सगळ्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. लहान मुलांचे प्रोग्राम, लेडीजचे प्रोग्राम, कपल्सचे प्रोग्राम. आता आपण बघूयाच कशी मजा केली आहे ती सगळ्यांनी. स्वागत गीताने ह्या प्रोग्रामची सुरुवात झालेली आहे.
असणे वेगळे, तुझ्या गुजगोष्टी साऱ्या जाईजुईलाच कळे. सये माहेराला जाता तुझा तोरा तो केवढा, तुझ्या पावलो पावली पारिजातकाचा सरा. सये माहेर वाशीण परी झाली पुन्हा पोर, काना कोपरा घराचा जसा दिसला समोर. सये माय बाप तुझे तूच सावली तयांची, भाचे भाऊ भावजय तुम्ही असे सगळ्यांची. सये माहेर माहेर सखी पुण्यवान लेक, ओढ अशीच राहू दे सण येतील अनेक. माहेर माहेर म्हटलं की सर्वांचा चेहरा कसा आनंदाने फुलतो ना, आणि माहेराची ओढ ही काही वेगळीच असते. ह्याच ओढीने आज तुम्ही सर्वजण आमच्या विनंतीला मान देऊन आणि वेळातला वेळ काढून येथे उपस्थित राहिला, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार मानते मी.
त्या निमित्ताने सर्व माहेरवाशींना आम्ही सुना, भावजया, भावंडे, भाचे एकत्र यावे असे सर्वानुमते ठरले. आणि आज
त्यानंतर आम्ही जे जे काही कार्यक्रम केले तर त्या सर्व मोठ्यांचा मला म्हणजे सहकार्य मिळालं. पण मी विशेष सांगेन की श्वेता आहे, आपली नेहा आहे, स्वीटी, खुशबू, ह्या आमची छोट्यांचीच टीम होती आणि त्याच्यातनं आम्ही काय काय करत होतो. त्यावेळेला आम्ही नंतर एक वर्षाने आपण होम केला, सहभोजन केलं, तेव्हा पण माहेरवाशिणींना बोलवलेलं होतं. त्यावेळेला आम्ही काय मंडळामार्फत 100-150 वर्गणी करायची. मोठा भार जो आहे तो ह्या गावातल्या ज्येष्ठांनी, म्हणजे त्यावेळेचे सिनियर होते, त्यांनी उचलला. आणि त्यासाठी मी या ठिकाणी नरूभाई, सूर्यकांत भाई, नितीन अप्पा यांची उणीव मला खूप इकडे भासते. आणि आता असाच सहकार्य करणारे आपल्याकडे अजून मंडळी आहे, चंद्रकांत बंधू आहे, सुनील बंधू आहे, जयंत भाई आहे, आपले शरद भाई आहे, सगळे आपल्याला मदत करत असतात.
केलं ताईने.
छाव है कहीं तो धूप जीवन जीव सगळ्यांनी बी हॅपी, सगळ्यांना आनंदी करा, आनंदी व्हा आणि आपलं मंडळ आपण छान पद्धत राहू.
आणि सर्व माहेरवाशिणींना एक आठवण म्हणून एक स्मृतिचिन्ह दिलं गेलं.
खुशबू चोरघे चौधरी, मी डेंटिस्ट आहे. माझं साई डेंटल केअर नावाचं क्लिनिक आहे dongarpada तलावाजवळ.
मी ॲडव्होकेट श्वेता भरत चौधरी, मी वकिली व्यवसाय करते आणि असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करते.
मी हिमाली अमित वर्तक, मी बँकर आहे आणि माझी पोस्ट ब्रांच मॅनेजर आहे.
मी Sharvari Patil, I have done masters in computer engineering आणि मी प्रोफेसर म्हणून काम करते.
मी रश्मी पाटील, मी सारस्वत बँकेत ॲज अ मॅनेजर 33 वर्ष नोकरी केली आणि आता ऑक्टोबरमध्ये VRS घेतली.
मी स्वीटी मिलिंद कवळी, मी वीणावर्ल्डमध्ये आहे ॲज अ इन्चार्ज आणि लास्ट 10 इयर्सपासून तिथे जॉब करते.
मी निकिता कुशल सावे, मी एक सहाय्यक शिक्षिका म्हणून आहे, डहाणूला राहते आणि डहाणूला जॉब करते.
मी पूनम आशिष वर्तक, पालघरला राहते आणि मी अंगणवाडी वर्कर आहे.
मी दिव्या हार्दिक म्हात्रे, मी अकाउंटंट ॲज अ जॉब करते.
मी हेमांगी राजेंद्र सावे, मी शाळेत ट्रस्टी म्हणून आहे आणि तसंच माझं एक छोटं युनिट आहे आयुष इंजिनिअरिंग सावेचं, त्याचा मी प्रोप्रायटर आहे.
मी भावना प्रसन्न वर्तक, होम मिनिस्टर.
आईकडून, आजोबांकडून किंवा बाबांकडून सर्वात मोठी नोट आणायची आणि मला द्यायची.
कलांची स्फूर्ती दाविनी, सकल कलांची स्फूर्ती दाविनी.
फोन करायची सवय मोडलाय आता.
रुपाली विनीत चोरगे मनपूर्वक सहर्ष स्वागत करत आहे.
आज 21 वर्ष पूर्ण झाली पूजेला, त्यानिमित्ताने उत्कर्ष मित्रमंडळ, महिला मंडळ त्यांनी आम्हाला बोलवलं, आमचा जो काही सत्कार केला त्यासाठी खरोखर आम्ही मनापासून ऋणी आहोत. आज एकच विनंती करते, फक्त 21 वर्ष झाले म्हणून आमची आठवण करू नका, तर दरवर्षी तुम्ही आम्हाला ह्याच प्रेमाने बोलवा, आम्ही असेच येत राहणार. सर्व सासूरकडे बरोबर आहेत ना?
आहे माहेरवाशिणीचा सोहळा. चोरघे आईच्या नगरीत आहे माहेरवाशिणीचा सोहळा. या कार्यक्रमात जमा झाल्या सर्व माहेरवाशिणी आपल्या. या कार्यक्रमात जमा झाल्या सर्व माहेरवाशिणी आपल्या. बालपण गेलं माहेरी, म्हातारपण जाते सासरी. बालपण गेलं माहेरी, म्हातारपण जाते सासरी. माहेरच्या प्रत्येक आठवणी, माहेरच्या प्रत्येक आठवणी आजही हृदयाला भिडतात. पण काय करणार, सासरच्या या संसारात त्याही विसरून जातात. माहेर काय असतं? आई वडिलांची माहेरची थाप. माहेर काय असतं? आई वडिलांच्या माहेरची थाप. भावा भावजायांची खंबीर साथ. भावा भावजायांची खंबीर साथ. माहेर जगण्याची उत्सुकता असते, सॉरी, माहेर जाण्याची उत्सुकता असते, पण तो दिवस येतच नाही, कारण संसाराच्या सासरच्या संसारात मग्न असते. अशी छोटूशी मी ही कविता येताना केलेली आहे. मी तशी काही बनवत पण नाही, पहिल्यांदा ट्राय केली आणि आता ती तुम्हाला आवडलीच असेल असं मी समजते. पण सर्वांचे खूप खूप आभार, कारण आज जो हा कार्यक्रम झालेला आहे तो आमच्या सर्व माहेरवाशिणींसाठी स्पेशल आहे, कारण त्या निमित्ताने आज आम्हाला सगळ्या माहेरवाशिणी भेटायला मिळाल्या, त्या पण बऱ्याच वर्षांनी. असं पण नाही की 1-2 महिन्यांनी, असं नाही, तर किती किती वर्षांनी आज आम्ही एकत्र सगळे भेटलेले आहेत. त्यामुळे सर्व उत्कर्ष मंडळाचे खूप खूप आभार आणि असंच आम्हाला बोलवत राहा, आम्ही आवर्जून येत राहू, ही तुम्हाला आग्रहाची विनंती. आणि सर्वांच्या
पण आज खऱ्या अर्थाने असं वाटतं की मी आज खरंच माहेरी आली आहे, कारण ज्या माझ्या मैत्रिणी आहे. तुम्ही सगळ्या माता आल्या, नवीन आलेल्या भावजया आहेत. आज असं खरंच भरून आलं की वाटतं की आज खरंच माहेरी आलोय आणि ह्याचा खूप अभिमान आहे आम्हाला. खरंच दरवर्षी बोलवत जा, काही सत्काराची वगैरे गरज नाही आहे, फक्त प्रेमाची थाप हवी आहे. रमेश चोरघे 1981 साली सचिवालयात प्रथम लिपिक या पदी.
ते मध्ये यायला मध्ये यायला सांगा ना त्यांना मध्ये.
ज्येष्ठांचा अनुभव, त्यांचे मार्गदर्शन नेहमीच लाभदायी ठरते. अशा सर्व वयाने ज्येष्ठ व अनुभवाने श्रेष्ठ असणाऱ्या ग्रामस्थांचा आज आपण शाल, श्रीफळ व पुष्प देऊन त्यांच्या प्रती आपण सर्व कृतज्ञता व्यक्त करीत आहोत.
उत्कर्ष मंडळ विरार यांच्यातर्फे आमचा शाल काही देऊन सत्कार सन्मान करण्यात येत आहे. त्याबद्दल मी उत्कर्ष मंडळाचे आभारी आहे. तसेच उत्कर्ष मंडळाला यापुढेही दिवस भरभराटीचे दिवस जावो हीच माझी सदिच्छा.
तुमची मेहनत आणि संयम ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही पूर्ण प्रामाणिकपणे परिश्रम केले आणि संयम राखून योग्य मार्गावर वाटचाल केली तर जगातील कोणतीही शक्ती आणि साक्षी चोरघे, साक्षी किमया चोरघे, धन्यवाद, धन्यवाद.
येतो तुझ्या घरी, मला जेवण गिवन नको, फक्त चहा आणि खारी लय भारी. मी तुझ्यासाठी घेतली नऊवारी नऊवारी.
काय देतात त्याचा काहीच मतलब नसतो, फक्त प्रेम असते. तुम्ही आज जो माहोल पाहिला त्या माहोलमध्ये आज ज्या बहिणी आल्या त्या बहिणीमध्येच तुमचा आशीर्वाद आलाय. तुमच्या 1200 मध्ये, 900 मध्ये, 800 मध्ये बहिणी आल्या. आज या बहिणी बाहेरून आल्यात ना, हे फक्त तुम्हाला आशीर्वाद द्यायला आल्या.
कार्यक्रमाच्या शेवटला रील्स बनवायच्या सांगितलं तर सगळ्या कशा तयार झाल्यात बघा. आणि खरंच अगदी ज्येष्ठांनी पण इथे इतकी मजा केली रील्स बनवताना आणि त्यांनी पण सगळ्या रील्समध्ये पार्टिसिपेट केलं आहे. बघूया तर.
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, तुझा फोटो माझा. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी, राजा फोटो माझा.